नमस्कार मंडळी, मी आहे प्रतिभा गुजर. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केली आहे भेंडीची भाजी, पण ह्या भाजीमध्ये कांदा टमाटा न घालता फक्त बेसन पीठ वापरून मी केलेली आहे. अशी ही भेंडीची भाजी सगळ्या पोरांना खूप आवडेल. आमच्या इथं पण आवडते, तुम्हाला पण आवडते का कॉमेंटमधून सांगा. मग चला व्हिडिओला चालू करू. बेसन भेंडी करण्यासाठी इथं मी भेंडी स्वच्छ धुवून आणि पुसून कट केलेली आहे. तसंच अर्धा वाटी बेसन घेतलेलं आहे, जिरे आणि मीठ, हळद आणि थोडंसं मिरची घेतलेलं आहे. तसंच इथं थोडं कोथिंबीर पण मी घेतलेली आहे. आता इथं मी बारीक गॅसवर कढई ठेवून हे बेसन भाजत आहे. आता हे बेसन कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आता हे गव्हाळ कलर येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे आणि गॅस मोठा करायचा नाही. जर मोठं गॅस करून आपण भाजलं तर बेसन हे सगळं करपून जाईल. आता बघा तुम्ही इथं बारीक गॅसवरच मी 2 मिनटं असं हे बेसन भाजून घेणार आहे. भाजल्यानंतर बेसन पण हे भुरभुरीत असं झालेलं आहे. आता कढईमध्ये मी 1.5 पळी तेल हे घेणार आहे. हे 1.5 पळी तेल घेतल्यानंतर तेल कडक झाल्यावर याच्यामध्ये मी जिरे घातले. आता जिरे तडतडल्यावरच मी ह्याच्यावर भेंडी घालणार आहे. आता भेंडी हे भाजताना पूर्ण चिकट असं होते, मग जोपर्यंत हे चिकटपणा जात नाही तोपर्यंत त्याला कच्चीच आहे असं म्हटलं जातं. त्याच्यामुळं मी हे बारीक गॅसवरच खूप उशीर भाजणार आहे. आता तुम्ही इथं बघू शकता, आता गॅस पण बारीक आहे आणि मी हे भेंडी भाजत आहे इथं. आणि तुम्ही बघू शकता भेंडी अजून तार आहे भेंडीमध्ये आणि मी भाजतच आहे. आता बारीक गॅसवर सारखं सारखं भेंडी मी भाजून घेत आहे, भाजत आहे, भाजत आहे. आता हे पटकन भाजलं जावं आणि तार पण नाही निघावं आणि भेंडी पूर्णपणे कच्ची न राहता व्यवस्थित व्हावं, ह्यासाठी मी ह्याच्यामध्ये थोडं मीठ घालणार आहे. मीठ घालून भाजल्यानं हे भेंडी लवकर शिजते आणि खायला पण छान होत आहे. मीठ सगळीकडे मुरल्यामुळं भाजी पण एकदम रुचकर होत आहे. आता हे मीठ घालून पण मी भाजी परतत आहे. आता भाजी हे पूर्ण आपल्याला असंच लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथं आता मी 5 मिनटं भेंडी भाजल्यानंतर तुम्ही बघू शकता भेंडी पगळली पण आहे, पहिल्यापेक्षा कढईमध्ये अर्ध्या प्रमाणातच दिसत आहे आणि शिवाय हे मोकळी पण आहे आणि ह्याचं कुठं तार पण दिसत नाही आहे आपल्याला. आता हे पूर्णपणे भेंडी भाजून झालेली आहे. आता मी त्याच्यातच हळद आणि लाल मिरची घालत आहे. आता हळद आणि लाल मिरची घातल्यावर पण आपल्याला हे परत भाजायचंच आहे. गॅस मोठा करायचा नाही आहे. आता मिरचीचा ठसका जाईपर्यंत आपल्याला भेंडी भाजायचं आहे. आता हे मिरची सगळ्या भेंडींवर लागावं आणि सगळीकडून हे भाजली जावं इथंपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. आता हे असंच मी 2 मिनिट भाजणार आहे. आता 2 मिनटं भाजणं झाल्यानंतर आता मी हे भाजून ठेवलेलं बेसन ह्या भेंडीमध्ये पूर्णच घालणार आहे. इथं तुम्ही बघा, बेसन भाजल्यानंतर कसं भुरभुरीत झालेलं आहे आणि कसं कढईमध्ये ते पडत आहे. आता इथं पण बारीक गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे भाजी होईपर्यंत गॅस अजिबात मोठं करायचं नाही. आता ह्याच्यातच मी थोडीशी कोथिंबीर, जे की ह्याचं भाजीमध्ये छान टेस्ट उतरत आहे, त्याच्यामुळं मी घालून भाजत आहे. आता ही भाजी जोपर्यंत लालसर असं कलर येत नाही, जोपर्यंत हे बेसन परत एकदा लालसर होईपर्यंत भाजलं जाणार नाही, तोपर्यंत आपल्याला हे सतत असंच भाजून घ्यायचं आहे. जर भाजायचं मध्येच आपण हात थांबवलं तर हे भेंडी खाली लागून करपण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी हे आपण कंटिन्यू भाजायला पाहिजे. आता तुम्ही इथं बघू शकता, ही भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे आणि भाजीचा कलर पण किती छान आलेला आहे. तर तुम्ही इथं बघा, भाजी आता खाण्यासाठी तयारच आहे. ही अशी भाजी पोरांना एकदा करून तर द्या माझ्या पद्धतीप्रमाणे, त्यांना खूप आवडेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.